नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे ठा उद्धव, लोकांच्या मनात काय आहे? लोकांच्या मनात हे आहे. मित्र हो, उद्धव ठाकरे यांची उरली सुरली शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन संघटना एकत्र येण्याच्या दृष्टीनं वातावरण निर्मिती करण्यात येत आहे. उद्धव ठाकरे यांनी असे उद्गार काढलेले आहेत की लोकांच्या मनात जे आहे ते होईल. त्याला मनसेचे संदीप देशपांडे यांनी उत्तर दिलं आहे. लोकांच्या मनात काय आहे ते दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार सतरा मध्ये लोकांनी सांगितलेलंच आहे. दोन हजार एकोणीस मध्ये लोकांना शिवसेना भाजप युती मोडायला नको होती, तो जनतेचा कौल होता, तो उद्धवनी मोडला, जनतेचा कौल त्यांनी लाथाडला. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्याकडून आमच्याकडे प्रस्ताव आला पाहिजे की आपल्याला युती करायची आहे, म्हणजे मग आम्ही विचार करू, असं संदीप देशपांडे म्हणाले आहेत. राज आणि उद्धव दोघांकडे एकमेकाचे फोन नंबर आहेत, ते एकमेकाला फोन करतील आणि जे काय व्हायचं ते होईल. निवडणुका महापालिकेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लवकरच होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं वातावरण निर्मिती होते. उद्धव ठाकरे असं सांगतायत की लोकांच्या मनात जे आहे ते होईल. लोकांच्या मनात काय आहे ते उद्धव ठाकरे यांना वाचता येतं का, ओळखता येतं का, हा मूळ प्रश्न आहे. मी अशी सूचना करेन, अर्थातच नम्र सूचना, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे चष्मे अजून असतील घरात शिल्लक, त्यातला एक चष्मा उद्धव ठाकरे यांनी काढावा आणि मग महाराष्ट्रातले लोक कसे आहेत ते आपल्याला कळतं का याचा प्रयत्न त्यांनी करावा. बाळासाहेबांना मराठी माणूस कसा आहे हे पुष्कळसं कळलेलं होतं. उद्धव ठाकरे यांना मराठी माणूस ओळखताच आला नाही, मुळातच वांदा आहे, गडबड गोंधळ आहे सगळा. मराठी माणसाचं व्यवच्छेदक लक्षण म्हणजे त्याला देशभक्ती सर्वात अधिक प्रिय आहे.
देशभक्तीच्या पुढे सगळं त्याला तुच्छ वाटतं आणि त्याची देशभक्ती महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, ती संपूर्ण भारताला व्यापून राहिलेली आहे. ती अटकेपार जाणारी आहे. ती पानपतावर एक लाख बांगडी फुटेपर्यंत झगडणारी आहे. ती संपूर्ण भारतावर हिंदवी स्वराज्य स्थापन करणारी आहे. महाराष्ट्र हा भारताचा खडगहस्त आहे. भारताच्या स्वातंत्र्याचं रक्षण करणं हे आपलं दायित्व आहे असं मराठी माणूस मानतो. आणि हे ब्रिटिशांनी लॉर्ड कर्झनपासून पुढच्या सगळ्या ब्रिटिश शास्त्यांनी ओळखलेलं होतं. म्हणून ब्रिटिशांचा मराठी माणसावर अधिक राग, म्हणून नेहरूंचा मनात मराठी माणसाविषयी आकस आहे असं चिंतामणराव देशमुखांनी त्यागपत्र देण्यापूर्वी संसदेमध्ये, लोकसभेत उघडपणे सांगितलेलं आहे. नेहरूंचं डिस्कवरी ऑफ इंडियामधलं वाक्य प्रसिद्ध आहे की शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद या भूमीत जन्माला आलेला आहे, पण त्याहून विशाल राष्ट्र आम्हाला निर्माण करायचं असल्यामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद उपयोगाचा नाही. हे सगळं बाळासाहेबांचा जर चष्मा लावला तर कदाचित वाचायला मिळू शकतं. उद्धव ठाकरे यांची गफलत कुठे झाली आहे ते पहा. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ऐन जोमात असताना चळवळ, प्रसिद्ध कवी वसंत बापट यांनी केवळ माझा सह्यकडा या नावाची पाच कडव्यांची कविता लिहिलेली होती. ती आचार्य अत्र्यांना प्रचंड आवडत असे. ते बापटांना वारंवार ती कविता प्रगट सभातून सुद्धा म्हणायला लावत असत. मी त्या कवितेतल्या कवितेतलं पहिलं आणि शेवटचं कडवं म्हणू इच्छितो आणि मग उद्धवना जो प्रश्न पडलेला आहे किंवा उद्धव जी भविष्यवाणी करतायत की लोकांच्या मनात जे आहे ते होईल, तर ते कितपत खरं आहे याचा पडताळा आपल्याला येईल. पहिल्या कडव्याची सुरुवात अशी आहे.
भव्य हिमालय तुमचा अमुचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा. मराठी माणूस गौरी शंकर सगळं मानतो, पण मनात तो रायगडाची पूजा करतो. हे उद्धव ठाकरे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही मनात सिल्वर ओकची पूजा करत होतात. मुख्यमंत्री पदा पदापुढे तुम्हाला रायगड तुच्छ वाटला. तुम्ही मनात रायगडाची पूजा करत नव्हतात. बापट पुढे म्हणतात, तुमच्या अमुच्या गंगा यमुना केवळ माझी भिवर थडी, प्यार मला हे कभिन्न कातळ, प्यार मला छाती निधडी. तुमची छाती निधडी आहे असं कधीही दिसलं नाही. तुम्ही मातोश्रीच्या बाहेर पडायला उत्सुक नव्हतात, मुख्यमंत्री झालात सिल्वर ओकची पूजा करून, पण मंत्रालयात गेला नाहीत. मधुगुंजन लख लाभ तुम्हाला, बोल रांगडा प्यार मला, बुद्ध ख्रिस्त विश्वाचे शास्ते, तुकयाचा आधार मला. तुकाराम हा सगळ्या मराठी भावविश्वाचा आधार आहे हे तुम्ही विसरलात. तुम्ही गांधीवादाला जवळ केलं. गांधींची वचनं तुम्हाला अधिक प्रिय वाटायला लागली. तुम्ही तुकारामाला लाथाडलं. दिक तुमचे स्वर्गही साथी, इथली मी चुंबिन माती, या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खडगकळा, कृष्णेच्या पाण्यातून अजूनही वाहत असे लाव्हा सगळा. दिक तुमचे स्वर्गही साथी, इथली मी चुंबिन माती. उद्धव ठाकरे, थोडं आत्मपरीक्षण, थोडं मागे जा. तुम्ही काँग्रेसशी चुंबाचुंबी करत होतात. महाराष्ट्रातल्या मातीचं इथली मी चुंबिन माती, या मातीचे कण लोहाचे. तुमचा आणि लोहाचा काही संबंध आहे का? तुम्हाला सगळं असं नाजूक मुलायम असं हवंय, ते तुम्हाला सिल्वर ओक मधनं मिळतं. मोबदला तुम्ही मुख्यमंत्री व्हायचं, पण मंत्रालयात यायचं नाही. मंत्रालयाचा कारभार आमच्या ताब्यात सोपवायचा. अशा तडजोडीला तुम्ही तयार झालात. हे मराठी माणसाच्या पूर्णपणे स्वभावाविरुद्ध आहे. मराठी माणूस अशी लुडबुड दुसऱ्या कोणाला करू देत नाही, महाराष्ट्र हिताशी कोणाला खेळू देत नाही.
कृष्णेच्या पाण्यातून अजूनही वाहत असेल लाव्हा सगळा. हा लाव्हा तुम्हाला झेपणार आहे का? विचार करा. तुम्हाला हा लाव्हा झेपायचा असेल तर कोणाशी युती करावी लागेल? हा लाव्हा नकोय. तुम्ही ज्यांच्याशी युती करताय काँग्रेसशी, त्यांना महाराष्ट्राचा लाव्हा नकोय. त्यांना महाराष्ट्र एक अहिंसामय राष्ट्र राज्य व्हायला हवंय. महाराष्ट्राचं ते वैशिष्ट्य आहे देशभक्ती. शेवटचं कडवं काय आहे? सगळी कडवी नाही म्हणत मी. शेवटचं कडवं कसं आहे पहा. कळे मला काळाचे पाऊल द्रुत वेगाने पुढती पडे, कळे मला क्षितिजाचे वर्तुळ क्षणोक्षणी अधिकची उघडे. दहा दिशांचे तट कोसळले ध्रुव दोन्ही आले जवळी, मीही माझे बाहू पसरून अवघ्या विश्वाते कवळी. माझ्या घरची विशाल दारे खुशाल ही राहोत खुली, मज गरिबाची कांबळ वाकळ सकळासाठी आंथरली. तुम्हाला मजगरिबाची कांबळ वाकळ याच्यामध्ये जी ऊब आहे ती कधी कळली का उद्धव ठाकरे? तुम्हाला दुलई हवी आहे, तुम्हाला ब्लँकेट हवंय. त्यामुळे मराठी माणूस कसा राहतो? शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं असेल तर मोंगलांप्रमाणे विलासी जीवन जगता येणार नाही. हे व्रत आहे. ते व्रत आपण जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. महाराष्ट्रामध्ये जन्माला यायचं दुर्लभम भारत हे जन्म महाराष्ट्रेषु अतिदुर्लभ. हा महाराष्ट्रात जन्म घ्यायचा असेल तर देशाच्या स्वातंत्र्यासाठी तो जन्म असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळे मज गरिबाची कांबळ वाकळ सकळासाठी अंथरली, मात्र भाबड्या हृदयात तेवत जी आहे ज्योत, ती विझवाया पहाल कोणी मुक्त करून झंझावात, कोटी कोटी छात्यांचे येथे कोट उभारू निमिषात. मात्र भाबड्या हृदयात तेवत जी आहे ज्योत. तुमच्या हृदयात कोणती ज्योत?
भेटते आहे सांगा मला? कोणत्या ज्योतीचा प्रकाश तुमच्या हृदयात आहे? मात्र भाबड्या हृदयात तेवत जी आहे ज्योत ती विझवाया पाहाल कोणी. राहुल गांधी काय करतायत? ती ज्योत विझवण्याचा प्रयत्न करतायत ना. ही जी देशभक्तीची ज्योत आहे ती अधिक प्रज्वलित होईल आणि तिच्या प्रकाशानं सगळी दुनिया अशी लखलखाटात न्हावून निघेल, असा प्रयत्न काँग्रेसनं सत्तर वर्षाच्या त्यांच्या कार्यकालात एकदा तरी केला का? तसा प्रयत्न आता मोदी करतायत आणि मोदींना तुम्ही रोज शिव्या घालता. मग तुमच्या भाबड्या हृदयात, तुमचं हृदय आधी भाबडं आहे का स्वार्थी आहे? विचार करा. लोकांच्या मनात काय आहे तसं होईल असं तुम्ही म्हणता तेव्हा ही बापटांची कविता एकदा व्यवस्थित वाचा, सर्वत्र उपलब्ध आहे. आणि मात्र भाबड्या हृदयात तेवत जी आहे ज्योत ती विझवाया पाहाल कोणी, मुक्त करून झंझावात, कोटी कोटी छात्यांचे येथे कोट उभारू निमिषात. तुम्ही हाक दिलीत आत्ता शिवसैनिकांना, हाक कशी देणार तुम्ही? कोणाविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही हाक देताय? ती मोदींविरुद्ध लढण्यासाठी, राहुल गांधींविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही हाक देत नाही आहात. त्यामुळे तुमच्या हृदयात जी ज्योत आहे ती आहे का आधी बघा, का ती विझली आहे. पहिल्यांदा आत्मपरीक्षण करा आणि मग लोकांच्या मनात काय आहे ते शोधायला बाहेर पडा. आत्मपरीक्षण करा, आपण किती मराठी राहिलेलो आहोत आणि किती काँग्रेसवाले झालेले आहोत याचा विचार करा. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीनंतर काँग्रेसनं शिवाजी महाराजांना दूर केलं आणि नेहरूंच्या गोठ्यातल्या गायीसारखं महाराष्ट्राला असं बांधून टाकलं. म्हणून शिवसेनेचा जन्म झालेला आहे. महाराष्ट्राचं जे वैशिष्ट्य आहे, मात्र भाबड्या हृदयात तेवत जी आहे ज्योत, ती ज्योत म्हणजे महाराष्ट्र आहे आणि ती अखंड प्रज्वलित, ती दोष म्हणजे देशभक्ती आहे आणि ती देशभक्ती महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, ती अखंड भारताला व्यापून राहिलेली आहे. ती अटकेपार जाणारी आहे, ती पानपतावर एक लाख बांगडी फुटेपर्यंत लढणारी आहे. ती दे संपूर्ण भारतासाठी महादजी शिंदे यांच्या रूपानं अवतरलेली आहे. संपूर्ण भारताचा कारभार मराठी माणूस करू शकतो हे मराठी माणसानं दाखवून दिलं इतिहासात. आणि तुम्ही केवळ मुख्यमंत्री पदासाठी सिल्वर ओकच्या पाया पडता दहा वेळा.
संपूर्ण भारतावर राज्य करण्याची उमेद मराठी माणसाची ती कुठे गेली? त्या लोकांच्या मनात काय आहे ते नंतर पाहू. तुम्ही आधी तुमच्या मनात काय आहे, आपण किती मराठी आहोत, तुम्ही मराठी आहात का, किती मराठी आहोत याचा आत्मपरीक्षण करून विचार करा. असं मला तुम्हाला हात जोडून नम्रपणे आवाहन करावंसं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.